नमस्कार, मी Haridas Pawar, Haridas Pawar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत, welcome. तर आज आपण आलेलो आहेत, मी माझं गाव उंडेगाव, बार्शी तालुक्यातील उंडेगाव, सोलापूर जिल्ह्यातील. माझ्या गावात आलो तर हे माझे मित्र आहेत रवींद्र पाटील. हे शेतकऱ्यांसाठी शासनाने एक जुगाड केलेले आहे. म्हणजे आता सध्याच कसं आहे, घागरी घेऊन जायचा जमाना राहिलेला नाही. कमी म्हणजे जास्त पाण्यात कमी वजनात कसं ढकल गाडा शासनाने दिलेला आहे शेतकऱ्यांसाठी, त्याच्याबद्दलचा आजचा व्हिडिओ होता. मित्र आपले तर रवींद्र पाटील त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, शासकीय योजनेचा, शासनाच्या. घागरीचं कमीत कमी पंचेचाळीस लिटर पाणी बसावं असं एक बॅरल असते, एक छोटासा पंचेचाळीस लिटरचा तो एक ढकल गाडा असतो, तो कशा प्रकारचे त्याचा यूज करतात शेतकरी, त्याच्याबद्दल आजचा व्हिडिओ आहे.
जल
जलसंजीवनी मिळाला व्हिडिओ हे आहे, हे म्हणजे मटेरियल मिळाला आहे तो ढकल गाडा. तर आपण लाईव्ह बघूया याची प्रोसेस कशी असते, त्यात पाणी कसे भरतात व त्याला कसे ढकलत आणतात. तर आपले रवींद्र पाटील मित्र आहेत, ते याच्याबद्दल पूर्ण सविस्तर डिटेल माहिती सांगतात. तुमचं नाव सांगा साहेब.
रवींद्र पाटील, उंडेगाव.
गाव? तर तू आता का मला ह्या स- गाड्याचं प्रत्यक्ष दाखव. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन असाल तर Haridas Pawar YouTube channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग भावा, हे कसं लाव, हे कसं लावायचं सांग मला.
हे स्टँड आहे, हे असं लावायचे,
हा, लॉक असतं इथं.
लॉक आहे, हे असं बसवायचं,
पाणी कसं भरतं ते पाणी भरायला दाखव जरा.
पाणी इकडून भरायचंय.
टोपण उघडी. पंचेचाळीस लिटरचा बॅरेल आहे, पंचेचाळीस लिटरचा आहे ना?
हम्म
हा, थांब. तीन घारी कमीत कमी बसतात यात, प्लास्टिकच्या घागरी. हां, टोपण लाव. ही टोपण लावल्यानंतर कसं येतं ढक, कसं इझी जाते ढकला नाही,
इजी ढकलायला जाते असं.
ढकलून दाखव जरा. हे पाहिजे रवींद्र पाटील बोल की, असं इझी म्हणजे सांग की यूट्यूब
हा, इजी ढकलायला जाते असं.
पाहू शकता आपण. पंचेचाळीस लिटर कमीत कमी पाणी बसतंय, एकदम इझी. म्हणजे आता पंचेचाळीस लिटर माणूस काय खांद्यावरून पाणी घेऊ शकत नसतो घागरीद्वारे. तरी शा जलसंजीवनी हे प्रकल्प काढलेला आहे शेतकऱ्यांसाठी, म्हणजे गावकऱ्यांसाठी. त्याच्यात पंचेचाळीस लिटर पाणी आरामशीर बसते. ढकल गाडा व्यवस्थित आपल्याला ढकलता येतो, न ताकद लावता. ढकल थोडं पाठीमागं जा, पाठीमागं जा. आपले मित्र रवींद्र पाटील आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ पहा, हे सांगा कमेंटद्वारे. नवीन असाल तर Haridas Pawar YouTube channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा शासकीय योजनेबद्दल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.